नमस्ते, नमस्कार, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. हायकोर्ट लिपिक भरती 2025 संदर्भातली अतिशय महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाची अपडेट असणार आहे मित्रांनो. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा, कारण याच्यामध्ये मी तुम्हाला कागदपत्र, मुलाखत आणि लेखीचा अभ्यास या संदर्भातले थोडेसे काही हिंट देणार आहे सगळ्या महत्त्वपूर्ण, कारण का बऱ्याच विद्यार्थी कन्फ्युज आहेत का कशा काय करायचं, बॅच लावायची की नाही लावायची, टायपिंग कोणती करायची, काय करते, सगळं एक थोडक्यात सांगणार आहे. जास्त स्पेशल व्हिडिओ नसणार त्याच्या संदर्भात, पण एक महत्त्वाची जी अपडेट आलेली आहे लक्षामध्ये, तर आजपासून कोर्टाची आजपासून काय होते 400 रुपयाची भरण्याची लिंक आहे. तुम्ही बरेच जणांनी काल परवा कॉल SMS केले का बा सर 400 रुपये कुठं भरायचे, कधी भरायचे, काय वगैरे. तर लक्षात घ्या, 400 रुपये भरण्यासाठी जी लिंक होती ती लिंक आपली सुरू झालेली आहे आणि त्या लिंकमध्ये उद्या आजपासून ती लिंक सुरू झालेली आहे आणि आज 11 वाजल्यापासून तुम्ही त्यामध्ये पैसे भरू शकता. पैसे भरत असताना आपल्याला त्या ठिकाणी काही परत फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही, ऑलरेडी आपण फॉर्म भरलेला आहे. त्या ठिकाणी लागणार फक्त तुमचं नाव, रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे ॲप्लिकेशन ID, तो जो आपला CLK काय आहे तो, आणि त्या ठिकाणी तुम्हाला डिस्ट्रिक्ट, कोणत्या डिस्ट्रिक्टचे ते डिस्ट्रिक्ट निवडावं लागेल फक्त, का ज्या शॉर्टलिस्टमध्ये जेवढं नाव आहे म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन ID, नाव आणि डिस्ट्रिक्ट जसं शॉर्टलिस्टमध्ये तेवढंच टाकायचे आणि 400 रुपये पे करायचे. ती लिंक सुरू झालेली आजपासून 11 वाजता, ठीक 11 सकाळी 11 वाजल्यापासून ही लिंक आपल्यासाठी सुरू होणार आहे. लक्षामध्ये हा झाला पहिला प्रश्न का बा 400 रुपये भरण्याचे कुठं भरायचे काय वगैरे, तर लिंक सुरू होणार. तसं कोर्टाचं परिपत्रक पण नोटीस पण आलेलं आहे. आता राहिला प्रश्न त्यानंतर ते जर भरल्यानंतर परत पुढची प्रोसेस कधी होणार, तर पुढच्या प्रोसेसला वेळ लागू शकतो. आलं लक्षामध्ये. त्याच्यामध्ये आता आधी DV होणार का आधी एक्झाम होणार, तर आधी एक्झाम होणार, लक्षात ठेवा. आपली जी 90 मार्काची ती एक्झाम आहे त्या संदर्भातला मी मागचा व्हिडिओ दिला होता तुम्हाला का पेपर कशा पद्धतीने असतो, पेपर कसा असेल वगैरे, ते सगळं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेले. तो व्हिडिओ पाहून घ्या, सर्वजण तो व्हिडिओ पाहून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तो व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्या, कारण का त्याच्यामध्ये तुम्हाला 90 मार्काला का कोणते प्रश्न असू शकतात किंवा कशा पद्धतीचा पेपर असतो, पूर्ण ओरिजिनल पेपरच मी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी आहेत, नवीन विद्यार्थी कोर्ट भरतीची तयारी करणार असेल किंवा पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल, त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं, कारण तुम्हाला माहिती आहे महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे अपडेट रोजच्या रोज मी तुम्हाला या ठिकाणी देत असतो. आता त्याच्यानंतर राहिला प्रश्न लेखीचा अभ्यासाच्या संदर्भात, तर आता बरेच जण म्हणतात सर बॅच कधी चालू करणार आहे, टेस्ट कधी चालू करणार आहे, आणि इथं बॅच घेतली तिथं बॅच घेतली. लक्षात ठेवा मित्रांनो, एवढी मोठी गरज नाही काही. एक लक्षात ठेवा, 37,000 विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र केलेले, 37 38, आणि जागा फक्त 129 जागा आपल्या निवड यादीच्या, बरोबर ना. म्हणजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता याच्यानंतर तुमचा पेपर होईल, पेपर झाल्यानंतर मला वाटतं त्याचा cut off लागेल परत. जरी 45% पासिंग केली असेल तर ते फक्त 50% पासिंग आहे, 45 मार्क पाडायचे. 45 मार्क पाडले म्हणजे तुम्ही पास नाही आहेत, लक्षात ठेवा, म्हणजे फक्त पास आहेत तुम्ही. मेरिटमध्ये येण्यासाठी मार्क जास्त लागतील, 60+ मार्काला ज्यावेळेस असतील त्यावेळेस तुम्ही मेरिटमध्ये सेफ झोनमध्ये राहू शकता, 65 60 अशा दरम्यान मार्क असतील त्यावेळेस. आता राहिला प्रश्न, ते जेवढे एवढे मार्क तुम्हाला तर मिळवणं गरजेचं आहे. आलं लक्षात, म्हणजे जेवढे जास्तीत जास्त मार्क मिळवते तेवढं मिळवणं गरजेचं आहे. आता याच्यासाठी कुठं बॅच लावायची, आता मी काही काही विद्यार्थ्यांनी आज पाठवलं होतं ते मला कुठं 5,000 फी, 10,000 फी, 4,000 फी, 2,000 फी.
मित्रांनो, एक लक्षात ठेवा, याच्यानंतर पेपर होईल, पेपर झाल्यानंतर टायपिंग होईल, टायपिंग झाल्यानंतर मुलाखत होईल. तिन्ही टप्प्यात जरी गेले तुम्ही, मुलाखत जरी दिली तरी तुमचं फायनल सिलेक्शन होईल सांगू शकत नाही. आज या ठिकाणी जेवढे 37,000 लोक आहेत त्या 37,000 मधला 7 लोक नाही, 37 लोक सुद्धा सांगू शकत नाही का आमचं फायनल सिलेक्शन होईल म्हणून. कारण का कोर्ट भरतीची प्रक्रिया फार हार्ड प्रक्रिया असते, शेवटच्या टप्प्यापर्यंत कुठेही रिझल्ट तुमचा फिरू शकतो. आता जिल्हा कोर्ट भरतीला जे विद्यार्थी होते त्यातले जवळजवळ 60 ते 70% विद्यार्थ्यांची नावं ह्या यादीमध्ये आहे. मात्र लक्षात ठेवा, जी जिल्हा कोर्ट भरती होती ती भरती फार वेगळी होती आणि ही भरती फार वेगळी आहे, लक्षात ठेवा. याच्यात आणि त्याच्यात फार मोठा फरक आहे. आलं लक्षामध्ये? ह्या भरती प्रक्रियेमध्ये आणि त्या भरती प्रक्रियेमध्ये फार मोठा फरक आहे. या ठिकाणची जी टायपिंग आहे या टायपिंगचे शेड्यूल फार वेगळं असते. त्या ठिकाणी तुम्हाला टायपिंगला 5 चुकांना 5 क्युरी झाल्यानंतर 1 मार्क मायनस होत होता, म्हणजे 25 एक झालं त्यावेळेस कुठेतरी 5 मार्क जात होते. 50 जातील त्यावेळेस तिथे 10, इथं जर तुमचे 50 झाले तर इथं तुम्हाला मार्क मायनसमध्ये जातील डायरेक्ट, म्हणजे 2 चुकाला 1 मार्क असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी कोर्टला 400 म्हणजे 400 शब्द देत होते, या ठिकाणी असं काही नाही. या ठिकाणी 400चं जरी 40चं जरी स्पीड असेल तर 45 ते 50चं स्पीड आपल्याला इंग्लिशचं ठेवावं लागणार, त्यावेळेस तो पॅसेज तुमचा प्रॉपर कव्हर होतो. आज लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही 50चं स्पीड ठेवशाल, 50चं स्पीड, त्यावेळेस तो 40चा पॅसेज त्या ठिकाणचा पूर्ण होईल तो. आला लक्षामध्ये? दुसरी गोष्ट, कागदपत्र आणि मुलाखत. कागदपत्र आणि मुलाखतीच्या संदर्भात मी स्पेशल व्हिडिओ देईन, तुम्हाला काळजी करू नका. कागदपत्र आणि मुलाखत संदर्भात मी विशेष स्पेशल व्हिडिओ टाकेन का कागदपत्रात काय क्वेरी, आणि मी आता नंतरचा पुढचा जो व्हिडिओ येणार आहे आपला तो याच्या संदर्भातला असणार आहे. का बरेच प्रश्न आलेले आहेत का भाऊ माझ्या स्पेलिंग मिस्टेक झाली, आईच्या नावात स्पेलिंग मिस्टेक झाली, वडिलांच्या नावात स्पेलिंग मिस्टेक झाली, मार्क टाकता नाही झाले. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जे बरोबर टाकेल ते डबल टाका नाही तर ट्रिपल टाका, पण बरोबर जर टाकेलं असेल तर त्याला काहीच अडचण नाही. मात्र चुकीचं जर टाकेलं असेल तर त्या ठिकाणी अडचण निर्माण होणार आहे. त्या संदर्भात मी स्पेशल लेक्चर त्याचं तुमचं उद्या किंवा शनिवारी किंवा रविवारी स्पेशल लेक्चर घेईन. ज्यावेळेस ही मुदत संपल, ती मुदत संपल्यानंतर मी त्याच्यावरती स्पेशल लेक्चर घेईन. आता जो राहिला प्रश्न लेखीचा अभ्यास, मित्रांनो लेखीचा अभ्यास करण्यासाठी मोठमोठ्या बॅच लावणं, 5-5, 6-6 हजार रुपये लावून हे करणं काही काम नाही त्याचं. लक्षामध्ये, म्हणजे तुम्हाला लावायचं तुम्ही लावू शकता, तुम्ही लाख रुपयाचा क्लास लावा, मला त्याबद्दल काही सांगणार, पण एक गोष्ट सांगतो, त्याच्यातून जास्त काही अप्रोच मिळणार नाही, लक्षात ठेवा. सिंपल आहे, एक सरळ सरळ टेस्ट सिरीज सोडवणे, प्रश्नांचा सराव करणे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की कशा पद्धतीने प्रश्न असतात आणि ते पेपर पण सोडून घेतला. एकदम सिंपल पेपर असतो तो, जास्त अवघड नसतो. ज्याला इंग्लिश व्यवस्थित वाचता येते आणि वाचल्यानंतर थोडंफार काहीतरी समजत असेल तर त्याला तो पेपर सोपा जाऊ शकतो, काय अडचण नाही. आपलं सिंपल जे काही असते, कोण हे मंत्री कोण, पंतप्रधान कोण, सचिव कोण, अध्यक्ष कोण, कोणत्या जिल्ह्यात हे झालं, खेळ स्पर्धा कुठं झाल्या, इथला विजेता कोण, त्याचा विजेता कोण, राजकीय घडामोडी, हे करंटचे चालू घडामोडीचे जीकेचे जास्त प्रश्न असतात. आता त्याच्या संदर्भात बरेच जणांनी मेसेज केला का टेस्ट सिरीज आहे का, टेस्ट सिरीज नाही आहे सध्या, पण आपण तुम्हाला जवळजवळ 50 टेस्ट सिरीज देण्याचा एक प्रयत्न करणार आहे का बुवा पेपर होईपर्यंत त्या टेस्ट सिरीज चालतील. त्याच्यामध्ये संपूर्णपणे इंग्लिश पेपर असेल तुमचा, पूर्णपणे इंग्लिश पेपर तुमचा तो कंडक्ट केलेला असेल, कुठल्याही प्रकारे मराठीचा पेपर नसणार आहे तुमचा. जसा पेपर कोर्ट घेतं सेम त्याच दर्जा धर्तीवरती डिपेंडिंग आपला तो पेपर असणार आहे. आणि तो पेपर जरी तुम्ही सोडवले 50, 4500 क्वेश्चनचा सराव तुमचा त्याच्यातून होणार आहे. त्याच्यामुळे काही गरज नाही दुसरं काही क्लास लावणे किंवा हे विशेष काही लावणं काय काय नाही. लक्षात ठेवा, त्या ठिकाणी कोणाचं काम होईल शेवटपर्यंत जाईल. 37,000 पहिल्यांदाच एवढी मोठी शॉर्टलिस्ट केलेली आहे त्यांनी, नाहीतर एवढं कधीच शॉर्टलिस्ट लागत नाही. खरं जर विचार केला तर 160 जागा टोटल भरतात सगळ्या धरून, तेवढ्याच्या नुसार जर केलं तर 60 गुण 160 इंटू 10 म्हणजे 1600च पोरं घ्यायला पाहिजे होते खरं तर. 1600 लई झालं तर 3200 आणि लईच झालं तर 16,000, 100ने धरू आपण 16,000, पण ते घेतलेत किती 37,000, म्हणजे 16 दुने 32, म्हणजे तो रेशो जवळजवळ एकास 240चा रेशो टाकलेला आहे. त्याच्यामुळे ते थोडंसं क्रिटिकल आहे ते लक्षामध्ये, त्याच्यामुळे लोड नाही घ्यायचा. आता राहिला प्रश्न लेखीचं, जे 20 मार्काचं जे रिझनिंग आणि 20 मार्काचं मॅथ, हे जे दोन गोष्टी आहेत, हे 40 मार्काला आहेत, याच्यावरतीच थोडंसं तुम्हाला अडचण निर्माण. बाकी कॉम्प्युटरचे क्वेश्चन 10 मार्काला आहे, मराठीचे क्वेश्चन 10 मार्काला आहे, इंग्लिशचे क्वेश्चन 10 का 20 मार्काला आहे काहीतरी, जीकेचे 20 मार्काला आहे. लक्षामध्ये त्याच्यामध्ये काहीच अडचण नाही. त्याची प्रॉपरली टेस्ट मी तुम्हाला देणार आहे, प्रॉपरली क्वेश्चन देणार आहे. फक्त एक मोजून अजून 5 ते 6 दिवस नाही शक्य होणार ते, एक 10 किंवा 11 तारखेनंतर आपण ते तुम्हाला देऊन टाकू. त्या नोट्स वगैरे काय असेल ते सगळं वगैरे नोट्स म्हणजे पूर्णपणे ऑनलाईन पेपर असेल, तुम्ही प्रॉपरली तो ऑनलाईन पेपर सोडवायचा, त्याच्यातच तुमचा सगळ्यात बऱ्यापैकी सराव होऊन जाईल, काय अडचण नाही. लक्षामध्ये मोठाले क्लास लावणं, लेक्चर करणं, बॅच घेणं वगैरे 5-5 4-4 हजाराचे म्हणजे तुम्हाला घ्यायचे असेल तर घ्या, मी असं म्हणत नाही घेऊ नका, पण त्याची काही आवश्यकता नाही. कारण की काय होणार आहे, तुम्ही एवढी प्रोसेस करणार आहे, तुम्हाला मुंबईला जावं लागणार, मुंबईला 3-3 2-3 चक्रा होणार आहे, त्याच्यानंतर फायनल यादीत जर सिलेक्शन झालं नाही तर पुन्हा खूप मोठा पश्चाताप येतो. मी स्वतः त्या ठिकाणी आता जिल्हा कोर्टला पाहिलेलं आहे विद्यार्थ्यांचा असं, किंवा स्वतः मी पण मुलाखतीला होतो जिल्हा कोर्टला पण, म्हणजे एवढ्या प्रॉब्लेम क्रिएट होतात त्या ठिकाणी, त्याच्यामुळे लोड घ्यायचं काही काम नाही. उद्या म्हणजे आजपासून 11 वाजल्यापासून आपली लिंक सुरू होते, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही मस्तपैकी तुमचं जे काही माहिती वगैरे ते सगळे भरा. आता राहिला प्रश्न, सर माझं हे चुकलंय मग 400 भरू का नाही, माझं ते चुकलंय 400 भरू का नाही. आता बरेच जण म्हणते 400 भरावं का नाही, माझं हे सगळे 400 रुपये भरून टाका. 400 रुपये मोठी गोष्ट नाही, जेवढे तुम्ही 5 आणि 4 हजाराचे क्लास लावणार त्याच्यापेक्षा 400 रुपये मोठी गोष्ट आहे. निदान ते त्या टप्प्यापर्यंत ते जा. ठीक आहे, तुम्हाला डीव्हीमध्ये काढलं जाईल, इंटरव्ह्यूमध्ये काढलं जाईल किंवा पेपरमध्ये तुम्ही फेल असाल, परंतु संधी भेटलीच तर सगळेजण मोस्ट ऑफली 400 रुपये ते भरून द्या. उद्या ते लिंक वगैरे ते सगळं त्याच्या संदर्भातला वाटलं तर उद्या दुपारनंतर मी व्हिडिओ टाकून देईन. आणि उद्याच्या उद्या लगेच भरायचे काही घाई करू नका. थोडे मुलं आहेत, 4-5 दिवस लिंक चालणार आहे, त्याच्यामुळे काही एवढं काही घाई करायचं काम नाही त्याचं. नॉर्मल मुले आता काय सगळे महाराष्ट्रातले मुलं फॉर्म नाही भरणार, जेवढे शॉर्टलिस्टमध्ये आले तेवढेच फक्त फॉर्म भरणार आहे, त्याच्यामुळे ते एक महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काय अभ्यास करायचा आहे त्याच्यामध्ये मराठीचं तर काही त्यांचं चिंताच नाही. आपली मराठीची बॅच पण आहे, तुम्हाला माहिती ते मागची, ती मी तुम्हाला परत रिफंडेड करणार आहे.
त्याच्यानंतर चालू घडामोडीची पण बॅच आहे, त्याच्यामुळे ते जीकेचे क्वेश्चन त्याच्यामध्ये कव्हर होईल. मराठी आणि जीकेची पण बॅच असते, म्हणजे ते टेस्ट सिरीजमध्ये. आणि टेस्ट सिरीज काय लय महाग नसतात, क्लाससारखे 5-5 आणि 150 रुपये 200 रुपयामध्ये तुम्हाला जवळजवळ 4-5 हजार प्रश्न याचे कोर्टाचे मिळून जातील. आणि प्रॉपरली एकदम दर्जात्मक प्रश्न असतील ते का त्याच धर्तीवरती सगळे प्रश्न येणार आहे. तुम्ही काय करणार, सगळे मोकार बॅच करणार, भल्या मोठे बॅच करणार, लेक्चर पाहणार आणि प्रश्न एकदम नॉर्मल येणार का जे प्रश्न तुम्हाला कदाचित तसे पण येऊ शकतात विदाऊट लेक्चरचे, पण एक टेस्ट सिरीजमधून एक सराव होऊ शकतो तुमचा बऱ्यापैकी. ओके, ठीक आहे. त्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे खाली, त्या नंबरवरती जाऊन तुम्ही मेसेज करायचा मला सर्वांनी व्हॉट्सअपला. आणि जे काही पत्रक आले आज, जे काही नोटीस आले कोर्टाचे, ते पण मी तुम्हाला दाखवणार व्हिडिओमध्ये. आता एकच मिनिटं फक्त फॉर्म भरताना आजचा जो फॉर्म भरणार त्याची काळजी घ्या का 400 रुपये आपल्याला परत डबल टेबल भरायचे, भरता तर येत नाही डबल टेबल, परंतु नकोय परत काही प्रॉब्लेम व्हायला, म्हणून ते भरताना काळजीपूर्वक भरा. आपल्याला दिवस दिलेले आहेत त्यांनी, एंडिंग ह्या मंथच्या एंडिंगपर्यंत आहे, बरोबर. त्यानंतर लेखीचा अभ्यासासंदर्भात स्पेशल सब्जेक्ट वाईज काय आहे, टॉपिक कोणते आहे, काय मराठीमध्ये ते इंग्लिशमध्ये जरी टॉपिक असते तर मी तुम्हाला ते मराठीमध्ये सांगेल का कशा पद्धतीने ते टॉपिक आहे वगैरे वगैरे, ते सगळी माहिती मी त्या ठिकाणी देईन. ओके, तत्पूर्वी आपण आजचं जे नोटीस आलेलं आहे ते नोटीस थोडक्यात पाहूया. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय नोटीस तुमच्यासमोर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, High Court Judicial at Bombay principal seat at Bombay. Okay, notice आहे. List of 37,309 candidate date 7/5/2025 publish on the official website of the High Court Bombay on 19/5/25. Okay, ठीक आहे, चला. त्यानंतर त्यांनी काय सांगितले बघा, with reference to above it is inform to 37,309 candidate enlisted in serial number 2 above. हा लक्षामध्ये म्हणजे ज्या लिस्टमध्ये ज्यांचा फक्त समावेश झालेले असे 37,309 ते विद्यार्थी shall make payment of examination fee ₹40. म्हणजे जे काही फी भरायची तुम्हाला उद्या, म्हणजे आजपासून जे काही तुम्हाला त्या लिंकवरती फी भरायची ती fee is through online mode via SBI collect portal of the State Bank of India. SBI असं ते ठीक आहे, ते ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे ते SBI collect सांगितलं जरी असतं त्यांनी ऑनलाईन मोड, तर ते कोणत्याही डेबिटवरून तुम्ही ते करू शकता, काय अडचण नाही. The link for payment of examination fee will be available on the official website of the High Court Bombay. It will be activated on 11 AM on 27/5/2025. म्हणजे आजपासून 11 वाजता ती चालू होणार आहे. लक्षात ठेवा, 11 वाजता चालू झाले म्हणजे लगेच तिथं 10:59ला जाऊन बसू नका, लगेच 11ला चालू झालं की लगेच 11:15 पर्यंत भरून टाकू. थोडा लिंक घ्या, कशा पद्धतीने काय वाटलंच तर मी उद्या दुपारचं तुम्हाला प्रॉपरली सायबर कॅफेतून ऑनलाईन पद्धतीने कसं चलन केलं जातं काय वगैरे तो व्हिडिओ देतो मी, काय काळजी नका करू. आलं लक्षामध्ये. त्यानंतर लक्षात ठेवा, आणि ती लिंक संपणार कधी आहे, डिॲक्टिवेटेड 5 PM on 31/5, म्हणजे 27, 28, 29, 30 आणि 31, 5 दिवस दिलेले आहेत. आलं लक्षामध्ये. मी ऍक्च्युली काल परवा पण तुम्हाला सांगितलं होतं एक 5 ते 6 किंवा 7 दिवस देतील, आणि त्यांनी 5च दिवस दिले, 7 पण दिलेले नाही. त्यानंतर त्यांनी काय सांगितलं, candidate are hereby informed that no other mode of payment shall be accepted on failure to make payment within काय stipulated time. The candidate will not be entitled for the extension of time limit to make payment and his her the candidate for the said first and stand reject. आता त्यांनी सांगितलेलं आहे दिलेल्या वेळेमध्ये जर तुम्ही ते पेमेंट केलं तर ठीक आहे, आणि जर नंतर न काय आलं किंवा टेक्निकल काही इश्यू झाला तर लक्षात ठेवा तुम्ही त्यासाठी अपात्र राहून जाशाल. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे भरताना काळजीपूर्वक भरायचं अजिबात. आणि ही जी डेट आहे ही एक्सटेन्शन होणार नाही, काहीच नाही, काहीच नाही. आलं लक्ष म्हणजे 31 दिली म्हणजे 31 आहे, कोर्ट आहे ते, त्यांना काही घेणं देणं नाही. तुम्ही 50 जणांनी जरी भरते 50 जणांचा विचार करतो, तिथं बिलकुलही काही चालत नाही, क्युरी चालत नाही. उद्या तुम्ही आंदोलन पण करू शकत नाही का असं कसं काय केलं तुम्ही ना, असं काय झालं ना, आम्हाला याचं हे ते कोर्ट आहे, नो ऑब्जेक्शन आहे. आलं लक्षामध्ये? आत्ता जिल्हा कोर्टला तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच ठिकाणी गडबड झाल्या, भरपूर विद्यार्थी म्हणजे असं तसं काही होत नाही, कोर्ट आहे ते करताना प्रॉपर करते. बाकीच्या कुठल्याही गोष्टी असतील भूलतापा बळी अफवा वगैरे असं होईन तसं होईन ते तसलं काहीच होत नाही. आलं लक्षामध्ये? ते पण मी तुम्हाला क्लिअर करतो. म्हणजे तारखा लक्षात आल्या तुमच्या, आजपासून आज 11 वाजल्यापासून 31 मार्चला 5 वाजेपर्यंत, सायंकाळी 5 वाजेपर्यंत TCS IBPS 12 वाजेपर्यंत असतं रात्रीचं, हे 12 वाजेपर्यंत नाही, लक्षात ठेवा. काही बरेच जण शेवटच्या दिवशी म्हणतात 8 वाजता भरू, 9 वाजता भरू, असं नाही, 12 वाजेपर्यंत, हे फक्त 5 वाजेपर्यंत. ओके ठीक आहे, मग हे लक्षात ठेवा. मोस्ट ऑफ मला तर वाटतंय उद्या दुपारनंतरच तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा. दुपारनंतर म्हणजे उद्या सायंकाळनंतर शक्यतो, म्हणजे तोपर्यंत काय होईल माहिती येईल. मी पण तुम्हाला उद्या कदाचित वेळ भेटला तर मी तुम्हाला प्रॉपर लिंकद्वारे सांगेल, तसं सायबरमध्ये जाऊन प्रॉपरली कशा पद्धतीने पेमेंट करायचं काय वगैरे ते सगळं मी तुम्हाला उद्याचा व्हिडिओ दुपारच्या नंतर जर वेळ भेटला तर मी तुम्हाला नक्की देईन. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर हे झालं ना, त्याच्यानंतर जे राहिला प्रश्न याचा की कागदपत्रामध्ये आता बरेच जण विद्यार्थी म्हणतात का सर आमचं कागदपत्र हा प्रॉब्लेम झालाय, तो प्रॉब्लेम झालाय. आता काही प्रॉब्लेम होऊ द्या, तो प्रॉब्लेम काय सॉल्व्ह होणार नाही. एडिटचं ऑप्शन काय ते तुम्हाला देणार नाही. आलं लक्षामध्ये? एडिटचं ऑप्शन नसणार आहे आता आपल्याला, मग त्यामुळे एडिट करता येणार नाही, समजलं का? त्याच्यामुळे डायरेक्टली जे काय आहे ते आहे. 400 रुपये फी भरून टाका, कारण का संधी आलेली त्याचं हे करून घ्या. कारण का पुढं भविष्यात तुम्हाला तर माहिती आहे 37,000 मधले सगळे उडणार आहे, यात काही कुठल्याही प्रकारची शंकाच नाही. आणि लक्षामध्ये घेणारे फक्त 150 लोक ते, याच्यापैकी काय नाही, म्हणजे 37,000तले 150च घेणारे, बाकीचे सगळे बाद होणार आहे, त्यातही कुठल्या प्रकारची शंका नाही. फक्त मला काय म्हणायचं होतं का तुम्ही भूलतापांना बळी पडशाल, मोठमोठ्या क्लास लावू येलो काही करू नका. इंग्लिशची टायपिंग तुम्ही स्वतः तुमचे तुमचे करा. आता जे कोर्टला जिल्हा कोर्टला बऱ्याच जणांनी टायपिंग केलेली ती टायपिंग तुम्ही स्वतः करू शकता, काहीच अडचण नाही, ती पण टायपिंग तुम्ही स्वतः करा. माझा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, व्हॉट्सअपला SMS करू शकता तुम्ही. आणि ती जी इंग्लिशची टायपिंग आहे आता तुम्ही कोर्टला केली ती, आणि मराठी नाही, त्याच्यामुळे मग आपल्याला कोड पाठ करायचे, कृती देवे वगैरे काहीच नाही, सिम्पल आहे, इंग्लिश टायपिंग आहे, फक्त स्पीड पाहिजे, विषय संपला. आलं लक्षामध्ये? जशी कोर्टला केली ती डिस्ट्रिक्टला तशाच पद्धतीने फॉन्ट बिंट काय इंग्लिशला काय फॉन्ट बिंटचा काही विषय नाही तेवढा लागला. आलं लक्षामध्ये? त्या टायपिंगबद्दल पण मी एक लेक्चर घेईन तुमचं. ओके, त्यानंतर आता प्रश्न संपला, लिंक सुरू झाली आजपासून, तुम्ही फॉर्म भरला, विषय मिटला. आता पुढच्या गोष्टी कधी होणार आहेत? जी तू आपली लेखी परीक्षा आहे, ही लेखी परीक्षा आपली एक लगेच काही दिवसामध्ये लेखी परीक्षा होईल. फक्त कोर्टाचं काय होतं, जसं पोलीस भरतीचं असेल किंवा बाकीच्यांचा आपण एक अंदाज देतो किंवा ह्या वेळेस होईल, तसं कोर्टाचे अपडेट काय असं महिना महिनाभर आधी कळत नाही. आणि लक्षामध्ये एक 2-4 दिवस अगोदर कळतं. आणि एक टेलिग्राम चॅनल आहे, तुम्हाला माहीत असेल, अतुल जोशी सरांना ओळखत असेल बऱ्यापैकी लोक, कोर्ट भरतीवाले, कोर्ट भरती अभ्यासक आहेत चांगले, नाशिकचे आहेत, मित्रच आहेत आमचे. त्यांचा पण एक जिल्हा मला वाटतं महाराष्ट्र न्यायालय भरती आणि एक हा Bombay High Court भरती म्हणून एक चॅनल आहे टेलिग्रामला, ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण का त्याच्यावरती सगळ्यात अधिकृत आणि प्रॉपर माहिती भेटत असेल आज रोजी महाराष्ट्रात तुम्हाला, तर त्या चॅनलवरती ती माहिती भेटत असते लक्षामध्ये. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून पण मी ती माहिती तुम्हाला देत असतो. फॉर्म भरताना तुम्हाला ॲप्लिकेशन ID लागणार आहे, तुमचं नाव लागणार आहे आणि तुमचं जिल्हा कोणत्या जिल्ह्यातले आहेत ते तुम्हाला तेवढं टाकायचे आणि फॉर्म फिलअप करायचं आहे. मोजून 5 मिनिटाचं काम आहे, जास्त काही काय नाही, त्याच्यामुळे काही घाई करायचं काही काम नाही. ती लाईन कोर्टाची लिंक कधी किंवा कोर्टाची वेबसाईट कधी हँग होत नाही किंवा स्लो झाली, पेमेंटच होत नाही, असं कधीही कोर्टाच्या वेबसाईटला होत नाही, लक्षात ठेवा. स्वतःच्या पोर्टलवरती ते कंडक्ट करून आले सगळं. आता त्याच्यानंतर भरती प्रक्रियेनंतर पुढं काय होईल काय वगैरे ती माहिती मी सगळी देईन. राहिला प्रश्न लेखीचा, तर लेखीच्या संदर्भात तुम्हाला सांगतो प्रॉपरली, म्हणजे मला जेवढं देता येईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न करेल. मराठीचे 10 मार्काचे तर फार टेन्शन घेऊ नका. इंग्लिशचे पण आपण टेस्टच्या माध्यमातून, मराठी टेस्टच्या माध्यमातून असेल, सामान्य असेल, त्याच्यानंतर कॉम्प्युटरचे क्वेश्चन असतील आणि मॅथ आणि रिझनिंग असेल, थोडं अवघड जाईल, थोडं मॅथ रिझनिंग, बाकी काहीच अवघड जाणार नाही. जर गेलं तर मॅथ आणि रिझनिंगच थोडंसं अवघड जाईल, कारण का ते जे रिझनिंगचं पण नाही काही मॅथचं अवघड जाईल, कारण का गुणले का भागले, काय झाले कसं झाले हे समजणं थोडंसं अवघड होतं त्याच्यामध्ये. इफ 0 5 असं तसं वगैरे जर बरंच आलं तर जर तर जर तर त्याच्यामुळे ते पण मी त्या टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला कव्हर करण्याचा मोस्ट ऑफ प्रयत्न करेल. ओके, ठीक आहे. तर ही प्रॉपरली माहिती सांगितली होती आजपर्यंत, आत्तापर्यंत तुम्हाला. आता इथून पुढं मी तुम्हाला आता पुढचा जो लेक्चर असतं ना आपलं लगेच येईल, त्याच्यासाठीच सांगतो का सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लगेच, कारण का पुढचं जे लेक्चर असणार आहे ते लेक्चर आपलं याचं असणार का 2021 साली जी काही भरती प्रक्रिया झाली होती त्याच्यामध्ये 10,000 मुलं, 9,500 मुलं, जवळजवळ 9,500 800 काहीतरी मुलं आहेत, म्हणजे 9,500 ते 10,000 मुलं अपात्र झाली होती. कशामध्ये झालं ते DV मध्ये, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्रामध्ये त्यांना बाद केलं होतं. त्यांना कागदपत्रामध्ये का बाद केलं होतं, कोणत्या कारणामुळे त्यांना कागदपत्रात बाद केलं होतं ते पण मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगेल आणि उद्या त्याच्यावरती, उद्या किंवा परवा दिवशी त्याच्यावरती प्रॉपरली तुम्हाला एक व्हिडिओ देऊन टाकेन. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. आज 11 वाजल्यापासून लिंक सुरू होईल. आता लिंक सुरू झाल्या झाल्या सगळ्यांनी फॉर्म भरून द्या, म्हणजेच लगेच भरू नका, थोडंसं वेट करा, चुकलं नाही पाहिजे, प्रॉपरली भरता आलं पाहिजे. मी स्वतः 12, 12:30, 1 वाजता आता बघेल, मी आता दुपारनंतर लेक्चर सुटल्यानंतर मी 12, 1, 2ला बघेल. लिंक ओपन झाल्यानंतर त्याच्या संदर्भातला तुम्हाला प्रॉपरली एक व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल मी, काही विषय नाही. ओके, ठीक आहे. आणि अभ्यासासंदर्भात मुलाखत आणि कागदपत्र या संदर्भात एक स्पेशल लेक्चर मी तुमचं पुन्हा घेईन. ओके, ठीक आहे, चालते मित्रांनो. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमच्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. आणि नवीन जे विद्यार्थी जॉईन झालेत नुकतेच, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता.
चालते. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.